नमस्कार, खास न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरच्या सुद्धा प्रकल्पातील नदीपात्रात पोहायला गेलेले दोन तरुण बेपत्ता. भोकर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सुद्धा प्रकल्पाच्या नदीपात्रात आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता दोन तरुण पोहायला गेली. मागील 24 तासात झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे सुद्धा प्रकल्प 100% भरला असून त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते नदीपात्रात वाहून जाऊन बेपत्ता झाले आहेत. बेपत्ता झालेले तरुण हे रेणापूर येथील रहिवासी असून एस संदीप भगत वय 21 वर्ष, भरत मुळेकर वय 20 वर्ष अशी त्यांची नावे असून भोकरचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सुरेश घोळवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाच्या वतीने शोध मोहीम चालू असून स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाला तरुणांचा शोध घेण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. 6-7 तासानंतर सुद्धा त्यांचा शोध न लागल्याने त्यांच्या कुटुंबियावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे.